किती छान मऊ असं लुसलुशीत टेक्स्चर झालेलं आहे. आता आपण ह्या स्टेजला आपण इथे बघा, तुम्हाला एक असे तोडून पण दाखवते बघा, किती सॉफ्ट झाले बघा, एकदम मावा बर्फीसारखे एकदम झालेले सॉफ्ट अशी. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या खोबऱ्याची दूध घालून बर्फी करून दाखवणार आहे. लहान मुलं पण असं खाऊ शकतील, म्हातारे पण खाऊ शकतील, असं एकदम मऊ आणि सॉफ्ट झालेले आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. बघा किती छान मस्त पांढरी शुभ्र अशी खोबऱ्याची बर्फी झालेली आहे. हे बघा, अशी साल पाठीमागची काढून घ्यायची, त्यामुळे आपली बर्फी कशी पांढरी होते म्हणून असं हे करून घ्यायचं, नाहीतर खोवून तर घ्यायचं आपण. तर आपण आता हे सगळे साल अशी काढून घेणार आहे पाठीमागची. इथे बघा, मी आज खोबऱ्याची बर्फी करणार आहे. तर बघा, मी नारळ फोडून घेतले नाही, ह्याचे छोटे छोटे काप करायचे असे. वरचं बघा साल काढून घेतले की आपण साल कशासाठी काढायचं, तर पांढरी शुभ्र अशी बर्फी म्हणजे आपली होणार ह्यासाठी आपण वरची साल काढून घेतले. तुम्हाला वाटलंच खवूनसुद्धा घेऊ शकताय खोबरं. मी खवलं नाही, कारण खवल्यानंतर पण मिक्सरला लावून घ्यायला लागते, त्यामुळं मी असं बारीक बारीक असे काप करून वरचं साल काढून मिक्सरला लावून घेणार आहे. बघा, असे छोटे छोटे काप करून घ्यायचे, मिक्सरला लावून घ्यायचे. खूप छान असं म्हणजे याचं खोवल्यासारखं एकसारखं टेक्स्चर होते. हे बघा, इथे मी नारळाचे काप करून घेतले छोटे छोटे, आपण मिक्सरला लावून घ्यायचे आहे. तर आधी मिक्सरला लावायच्या अगोदर आपण मोजून घ्यायचं आहे किती झालं ते. आपण ह्या कपानं मोजून घेऊया. हे बघा, ह्या एक कप झाला. म्हणजे आपलं दोन कप खोबरं आहे. तर आपण हे आता बारीक करून घेऊया. दोन कप खोबरं आहे. हे बघा, इथं आता मी मिक्सरला लावून घेणार आहे. तुम्ही खवून पण घेऊ शकताय, खवलं तरी पण मिक्सरला लावायला लागते म्हणून मी डायरेक्ट असं मिक्सरला लावून घेणार आहे. हे बघा, इथलं आपण इथं आपलं बारीक करून झालं आहे. बघा किती छान अशी मस्त एकदम झालेली आहे पेस्ट, बारीक आहे बघा, छान खोल्यासारखं झालं आहे एकदम मऊसूत असं. तर आपण आता ताटात काढून घेऊया. आणि राहिलेलं आपण दुसरं पण असंच मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, इथं आपलं दुसरं पण बारीक करून झालेलं आहे. बघा किती छान असं एकदम खोल्यासारखं झाले झालेलं आहे खोबरं. बघा, याच्यामध्ये एखादे गाठ वगैरे राहिले असले तर एकीकडे काढायचे, कारण आपल्याला वड्या पाडायच्या वेळेस अडचण येऊ नये म्हणून ते एकीकडे काढायचे. तर ह्याच्यात काही राहिलेलं नाही, मी चेक केले बरोबर.
इथं बघा वडीसाठी लागणारं साहित्य मोजून घेतलेलं आहे. दोन कप खोबरं बारीक केलेलं घेतलेलं आहे, म्हणजे एकदम असं फाईन केलेलं आहे, हे खोल्यासारखं एकदम मिक्सरमधून काढून घेतले. इथं मी अर्धा कप, ज्या कपानं मी आपण घेतलं होतं ना खोबरं मोजून, त्याच कपानं अर्धा कप हे साखर घेतलेले आहे. आणि इथं मी हे घेतले पिस्ता घेतला आहे जरा गार्निशिंगला, आणि इथं वेलची पावडर घेतले. तर आपण आता हे खोबरं जरा थोडंसं परतून घेऊया. बघा इथं मी पॅन घेतलेला आहे, इथं गरम करायला ठेवलेला आहे. जाडबुडाचा पॅन आहे, तुमच्याकडं जाड कढई असली तर जाड कढई पण ठेवू शकताय. तर इथं मी आता थोडंसं खोबरं परतून घेणार आहे. बघा बारीक गॅसवरती परतायचं आहे आपल्याला, मोठा गॅस करून करायचं नाही, कारण म्हणजे थोडंसं जरी म्हणजे करपलं तर म्हणजे आपल्या वडीला छान चव लागणार नाही, म्हणून आपण थोडीशी परतून घेऊया. इथे बघा असं परतून झालेलं आहे माझं थोडं. तर याच्यात फुल क्रीमचं दूध घालायचं आहे आपल्याला. आपल्याला वडी कारण छान अशी मस्त मऊसूत असं लागेल म्हणून याच्यात आपण अडीच कप दूध घालणार आहे. बघा एक कप दूध, दोन आणि अडीच कप घालणार आहे मी. थोडं जास्त घातलं तरी पण चालतं याला. अडीच कप मी दूध घातलेलं आहे. आता याला आपण चांगलं ढवळत राहायचं आहे, खाली लागू नये म्हणून. आपल्याला दूध आहे ना हे गरमच घालायचं आहे उकळायला. एकीकडं दूध उकळून मी घेतलेलं होतं, असं सारखं कडेने असं ढवळत राहायचं आहे याला. हे बघा इथं आपले लगेच उकळी पण आलेले आहे याला. तर याला आपण पूर्ण असं आटवून घ्यायचं आहे याला. हे बघा इथं पहिल्यातच ना आत्ताच्यात किती म्हणजे फरक झालेला बघा, दहा मिनटं झालेला आहे. बारीक गॅसवरती ठेवलेला तर कसं गाढ झालेलं आहे. असं सारखं हलवत राहायचं याला, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून हलवत राहायचं सारखं. इथं बघा आपल्या नारळातलं दूध असं पूर्णपणे आटलेलं आहे. बघा किती छान मऊ असं लुसलुशीत टेक्स्चर झालेलं आहे. आता आपण ह्या स्टेजला आपण साखर घालायची. आपण दूध जे घेतलं होतं ना, हे बघा ह्या दूध घेतलं होतं ना, ह्याच कपानं आपण अर्धा कप साखर घेतलेली टाकून घेऊया. थोडीशी वेलची पावडर आणि याला मिक्स करून घेऊया.
हे बघा, इथं साखर टाकल्यानंतर कसं एकदम असे साखर वितळलेले आहे. परत हे पातळ झालेलं आहे. तर आपण याला चांगलं हलवून घेऊया. जोपर्यंत आपल्याला एकसारखा म्हणजे गोळा होत नाही तोपर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे. हे बघा कसं साखर टाकल्यानंतर असं साखरेचं बघा विरघळलेलं पूर्ण हे झालेलं आहे पाणी. बघा परत पातळ असं झालेलं आहे. आपण चांगलं हलवून घेऊया. हे बघा इथं आपलं म्हणजे वडी क आले का क कसं समजायचं तर आपण आहे ना असं हे घ्यायचं आणि गोळा होते का बघायचं. हे बघा हाताला चिकटत नाही, असं गोळा होते. आता इथं आपले परफेक्ट आलेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि ताटामध्ये थापून घेऊया. तेपर्यंत आपण ताटाला असं तूप लावून घेऊया चिटकोणी खाली म्हणून. इथं तूप लावून घेतले ताटाला. हे बघा इथं आपलं परफेक्ट झालेलं आहे. आपण आता इथं ताटात खाली ओतून घेऊया. हे बघा आपण ताटात असं ओतून घेऊया. बघा किती छान पांढरं शुभ्र असं झालेलं आहे. आता आपण असं थापून घेऊया. गरम गरमच थापायचं आहे. इथं आपण पिस्ते पण वरती घालून घ्यायचं आहे. त्याला पण आपण थापून घ्यायचं असं. बघा इथं आपली वडी थापून झालेली. आपण एक पंधरा वीस मिनटं गार करायला ठेवूया आणि नंतर वड्या पाडूया. हे बघा इथं आपलं थंड झालेलं आहे. तर आपण आहे ना याचे काप पाडून घेऊया. हे बघा इथं माझे काप करून झालेले आहेत घालून. आता आपण थंड झाल्यानंतर वड्या काढून घेऊया. बघा इथं आपली खोबऱ्याची मऊ अशी लुसलुशीत अशी बर्फी तयार आहे. बघा मी तुम्हाला काढून पण दाखवते. अगदी लहान मुलांनी पण खाण्यासारखे एकदम झालेले परफेक्ट अशी मऊ.
एकदम आपण पेढा खातो ना तशी अशी झालेले मऊ एकदम छान अशी बघा. आता आपण सगळे वड्या काढून घेऊया. इथे माझी ओल्या खोबऱ्याची बर्फी करून तयार आहे. माझी रेसिपी आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथे बघा तुम्हाला एक असे तोडून पण दाखवते बघा किती सॉफ्ट झाले बघा, एकदम मावा बर्फीसारखे एकदम झालेले सॉफ्ट अशी. खायला तर खूप छान असे मस्त झालेले आहे बघा.